नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत तीळ गुळाची वडी. त्यासाठी आपण काय केलं ना, एक वाटी तीळ घेतलेला आहे. तीळ हा स्वच्छ घ्यायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्याच वाटीनं आपल्याला काय करायचं ना, गूळ हा बारीक करून घ्यायचा आहे. एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी गूळ हे एक परफेक्ट प्रमाण आहे. आपण रेसिपीचा सुरू करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आता हा आपण गूळ बारीक करून घेतलेला आहे व्यवस्थित. हे बघा, या पद्धतीने तुम्ही किसणीच्या साहाय्यानेही गूळ काय करू श मतलब बारीक करून घेऊ शकता. हे बघा, आपण काय केलं, हे प्रमाण घेतलेलं आहे एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी गूळ. आता आपल्याला काय करायचं, तीळ हे ना व्यवस्थित असे खरपूस रंगाची मंद आचेवर भाजून घ्यायची आपल्याला. तीळ हे जळाले नाही पाहिजे, जेणेकरून तीळ जळाले की काय होतं ना, आपल्या जी वडी आहे ना तिळगुळाची वडी, ती ती कडू लागते, कडूसरपणा येतो तिच्यामध्ये. त्यामुळं तिळाला बिलकुल सोडून जायचं नाही, कंटिन्युअसली त्याला हलवत राहायचं याप्रमाणे. हे बघा, माझा हात बघता ना तुम्ही, चालूच आहे, त्याप्रमाणे आपल्याला कंटिन्युअसली त्याला हलवत राहायचं. तिळगुळ आता थंडीमध्ये का खाल्ले जातात? तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस सारखे घटक असतात, ते हाडांसाठी खूप लाभदायक ठरतात. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाण्याची सवय ठेवली ना तर काय होतं, सांधेदुखी, गुडघेदुखी, पाय पाय दुखतात कोणाला, सांधेदुखीचा त्रास असतो ना, तो बिलकुलच जाणवत नाही आहे. त्यामुळं थंडीच्या दिवसामध्ये तिळगुळ हे जास्त खाल्ले जातात. आता आपले मंद आचेवर खरपूस तीळ भाजून झालेले आहे. आता त्याला व्यवस्थित असं थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर काय करायचं, त्याला मिक्सरच्या भांड्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपले तीळ हे व्यवस्थित थंड झालेले आहे आणि आता मी काय केलं, त्याला मिक्सरच्या भांड्याला थोडंसं फिरवून घेणार आहे. थोडंसं जास्त बारीक नाही करून घ्यायचं आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं. आता काय करायचं ना, तीन चम्मच आपल्याला इथं तूप टाकायचं आहे, गावरान तूप वापरायचं इथं. आणि तीन चम्मच कढाईमध्ये आपल्याला काय करायचं ना, तूप टाकायचं आहे. हे बघा, आणि आता त्यामध्ये काय करायचं आहे ना, जो आपण गूळ घेतलेला आहे ना अर्धी वाटी, तो गूळ टाकायचा आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर गूळ नसेल, म्हणजे पूर्ण गूळ नसेल टाकायचं ना, तर तुम्ही काय करायचं ना, इथे अर्धा गूळ आणि अर्धी साखर असंही वापरलं तरीच काही हरकत नाही, खूप छान टेस्ट येते त्यानेही. तर हे बघा, आपला गूळ चांगला व्यवस्थित असा फ्राय होतोय, तर याला व्यवस्थित हलवत राहायचं, त्याला सोडून नाही जायचं, जेणेकरून काय होतं, तो कडक पाक नाही झाला पाहिजे. हे बघा, व्यवस्थित असा फुलला गेला पाहिजे आपला जो गुळाचा पाक आहे ना, बघू शकता तुम्ही किती सुंदर फुलतोय तो आपला. हे बघा, या पद्धतीने काहीही चेक करायचं नाही, त्याचा पाक डायरेक्टली आपल्याला काय करायचं ना, असा फुलला गेला की आपल्याला त्याच्यात जो आपण तीळ बारीक केलेला ना तो टाकायचा आहे या पद्धतीने आणि त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि डायरेक्टली एका ताटामध्ये त्याला काय करायचं ना, व्यवस्थित गरम असतानाच त्याला व्यवस्थित हे करायचं, थापून घ्यायचं हाताने या पद्धतीने.
हे बघा गरमच आहे ते, चटका बसेल पण व्यवस्थित थोडंसं हवा मारून हे करून थोडंसं नॉर्मल थंड होऊ द्या, नंतर त्याला हे करा. आणि थोडंसं सेट केलं ना त्याला की आपल्याला काय करायचं, त्याला थंड होईपर्यंत सोडून द्यायचं. दहा पंधरा मिनटं रेस्ट करू द्यायचं. नंतर आपल्याला त्याच्या अशा वड्या करून घ्यायच्या व्यवस्थित. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला ज्याही शेपमध्ये करायचे असेल तुम्ही तुमच्या पसंतीने तो शेप त्याला देऊ शकता. हे बघा या पद्धतीने मी त्याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहे आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत ना. आणि ह्या बघा आपल्या तिळगुळाची वडी ही रेडी झालेली आहे, परफेक्ट आहे. कशी झाली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.